मला तो दमाचा जास्त दम, तुम्हाला बोललो होतो ना, म्हटलं मला चालताना दम लागायचा खूप, दोन मिनिटाच्या वर मी चालू शकत नव्हतो म्हटलं.
हां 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 बर बर.
मग त्याच्यानंतर मला त्या ॲसिडिटीचा जास्त प्रॉब्लेम होता,
हां, ॲसिडिटीचा.
खूप ॲसिडिटी खूप होती, परत दम इतका लागायचा, झोप येत नव्हती.
हां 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 हां
तुम्हाला बोललो होतो वजन बी म्हटलं माझं जास्त, तर मग मी आजच्या म्हणजे आजच्या तारखेला धरून एक तारखेला मी चाळीसगावला दवाखान्यात गेलो होतो.
हां हां
मग तिथं ते आपलं ते काय म्हणतात ते हे काढलं,
हां हां.
काय म्हणतात त्याला, मला लक्षात नाही राहिलं.
मग आता दमाला किती फरक फरक पडलाय?
बरंच म्हणजे आता मी कंटिन्यू समजा पंधरा वीस मिनिटाचा आत म्हणजे कमीत कमी वीस मिनटं कसंही चालू शकतो. ई सी जी वगैरे काढली होती बा.
अच्छा. हां हां हां.
तुम्हाला म्हटलं माझं वजन बी जास्त आहे, मग मी तिथं शंभर किलो मोजलं होतं, मग आता बरंच वजन बी फरक मला जाणवतो वजनाचं बी.
नाही, तुमचं वजन बी आता हळूहळू कमी होईल. दमाला पण बऱ्याचपैकी फरक पडलाय, तर अजून पूर्ण फायनल होऊन जाईल ते पण.
हां हां हां. नाही मी चालू देणार ते मला आता म्हणजे मला रिझल्ट आला ते चांगलाच चला आता.
अच्छा, म्हणजे शंभर टक्के तुम्हाला चांगल्या पद्धतीने गुण आलाय असं म्हणायचं.
हां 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 हां.
असं.
बराच पैकी म्हणजे मला जो झोपेचा विषय होता, म्हणजे झोपही व्यवस्थित होत नव्हती
हां
आणि चिडचिड जास्त होतं, दम जास्त लागायचा. दोन मिनटं जरासं काही उचलपटक जरी केली किंवा थोडंफार दगदग झाली किंवा धावपळ झाली तर ते एकदम छाती भरून यायची,
हां हां
दम लागायचा आणि त्याच्यात ॲसिडिटी वाढून जायची.
म्हणजे ॲसिडिटी कव्हर झाली तुमची?
हां, ॲसिडिटी बरंच कवर झाली मला.
ॲसिडिटी कव्हर झाली, दम लागणं कव्हर झालं, झोप ही चांगली येते, इम्युनिटी.
हां म्हणजे मी हां म्हणजे मी जेवण झाल्यानंतर दोन मिनटंसुद्धा चालू शकत नव्हतो. मग आता म्हणजे कमीत कमी वीस मिनटं पंचवीस मिनटं चालू शकतो बा.
नाही, अजून बॉडी एकदम म्हणजे हलकी होऊन जाईल तुमची, एकदम रिकवर.
हां म्हणलं म्हणजे स्वतःला मला म्हणजे बरं वाटायला लागलं ना आता. मग मिसेस म्हणे तुम्हाला बरंच रिझल्ट आला म्हणे, मग मला बी एकदा म्हटलं घे बाई तू बी घेऊन टाक.
नाही, चांगलं आहे, चांगलं.
<laughs> मग तिला एक डबी देऊन टाकली ती, म्हटलं माझ्यात नको वाटा पाडू, मी सरांशी बोलतो.
हां
मग ते मॅडम अंगणवाडीत आहे ना,
हां हां.
मग त्यांच्या अंगणवाडीत ते दुसरे कर्मचारी ते म्हणे बाबा भाऊंना जरा चांगला रिझल्ट आलाय म्हणे. मग म्हटलं मग मलाही मागून द्या म्हणे. म्हटलं ठीक आहे सरांनी मेसेज टाकला होता तसा, मी बोलतो म्हटलं सरांशी. तर
मग तुम्हाला पन्नास किती दिवसात, दोन महिन्यात पाठवू तुम्हाला?
नाही मग माझ्यासाठी असे एक्स्ट्रा त्याच्यात टाकून द्यायच्या आणि त्या मॅडमांचे दोन म्हणजे असे तीन डबे पाठवून द्यायचे.
हां, ठीक आहे, चालेल. मग मला मी ना क्यू आर कोड टाकतो, मला फोन पे करून द्या, मी कुरिअर करून देतो.
बरं
तुमचा ॲड्रेस परत मला रिपीट करून द्या.
चालेल. हो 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 हो.
चालेल, ओके दादा.
मी तुमचा तो फोटोही पाहिला ग्रुपचा, म्हणलं सरांना ग्रुपचा फोटो काढला,
हां
तुमचा तो फोटोही पाहिला ग्रुपचा मी स्टेटसला.
हां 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 हां.
हां हां हां.
फोटो बी ग्रुप चालेल.
चालेल चालेल चालेल. टाकलंय बरं का पार्सल.
हो, मी ना आता मला नेमकी तो फोन पेवाला जाऊन नाही राहिला, तुम्हाला एक एक दीड तासात पैसे टाकून देतो.
हां हां चालेल चालेल. आणि दुपारी काय म्हणत होते तुम्ही, मला लक्षात नाही आलं काय फरक पडला आणि काय राहिलं म्हणे, किती राहिलं?
हो, ते ना आपण आता या दोन डबे आहे ना, हे एक पाचोकराची बाई आहे, तिच्या आईला आपण दिल्या, आपल्या म्हातारीसारखीच पोझिशन होती,
हम्म. हां. बर, काय त्रास होत तिला?
कमराचाच त्रास आहे तिची, नस दाबलेली तिची पण.
बर बर मग?
तर ती पहिले आता उठून बसत नव्हती, काहीच नाही, पण आपल्या वयात दोन डबे
हां.
तर दोन डब्याला थोड्या दहा अजून ते दोनच टाइम देते त्या म्हातारीला, तरी म्हातारी आता स्वतःहून उठून बसायला लागली. अशी ती बाई आली, मग ती आज दोन गोळ्याचे डब्याचे पैसे देऊन गेली.
अच्छा अच्छा, म्हणजे कमरेच त्रास होता, नस दाबेल होती बुवा असं.
हो, पण ती नस अजून आहे तशी दबलेली, पण मग ती स्वतः पहिली उठत नव्हती, आता उठून आपल्या म्हातारीसारखं झालं ते.
अच्छा, मग चालायला लागली काही?
नाही अजून चालायला नाही लागली.
आपण उठून बसायला लागली ना?
हो, स्वतः स्वतः उठून बसायला लागली.
हा, म्हणजे फरक जाणवलं बा त्यांना.
हो, म्हणून ते ना परत दोन डबे बोलवले ना.
अच्छा अच्छा, किती दिवस घेतलं होतं आधी त्यांनी?
हा आ, नाही नाही, आता त्यांची दोन डब्या संपत आल्या जवळजवळ, आता दोन चार दिवसात त्या संपतील दोन डब्या.
हा ना.
साधारण आपल्याला त्यांना देऊन आहे ना, वारीच्या अगोदर दिलेले आहे आपण त्यांना,
हा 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 हा.
वारीच्या आधी दिलेले आहे.
मग दोन दोन घेते का सकाळ संध्याकाळ?
नाही नाही, सकाळी शेक येते, संध्याकाळी थोडा तर जुलाब होता त्या गोळ्या ना त्या म्हातारीला,
हा हा, पचायला प्रॉब्लेम आला होता थोडासा असं.
हम्म, त्याच्यामुळं मग ते सकाळी शेक देते, संध्याकाळी एक देते जेवायच्या अगोदर, दोन्ही गोळ्या जेवायच्या अगोदर देते ते.
अच्छा अच्छा, मग फरक पडला म्हणून डबल मागवले बुवा असं.
हो, मग ते म्हणे आमच्या म्हातारी, मग आमच्या म्हातारी एकच सांगायला लागली.
हा हा हा.
मग माई म्हातारी म्हणे मग मी उठून बसते म्हणजे, फक्त चालायला थोडा त्रास होतो, ते अजून ते दुखत ना, मणक्यात गॅप आहे ना,
हा हा हा.
त्या म्हातारीच्या मणक्यात दोन ते तीन गॅप आहे, ह्या म्हातारीच्या मणक्यात दोन ते तीन गॅप आहे.
अच्छा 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 अच्छा, थोडं.
पण मग ते पडून होत्या ना, त्या उठून बसायला लागल्या, एवढा फरक पडला.
हा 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 हा. म्हणजे थोडं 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 होईल सुधारणा. आता एवढं एवढं मोठं दुखणं म्हणले नुसते गोळी.
मी काय म्हणतो, येईनच बारा महिने गोळ्या घेतल्या नाही, याला काय फरक पडणार आहे
हा, नाही नाही, सप्लिमेंट आहे ते, त्याला काय बॉडी चांगली, बाकीचा आजार उद्भवणार नाही, तर रक्त वाढेल.
मग. हा हा, मग आता आमच्या मताच्या संपत्ती गेलो त्यांना म्हटलं मग चला या पार्सल मिळते, पार्सल येऊन जाईल, म्हणून मी एक गोळी डबी वाढवली.
बरं बरं, चालेल चालेल चला, तुम्हाला जसं जमेल तसं टाकून द्या मला फोन पे. मी तुम्हाला फोटो टाकून देतो संध्याकाळी.
हो टाकला ना तुम्ही ते याचा फोटो टाकला ना तुम्ही, स्कॅनरचा फोटो टाकला ना?
हां, टाकलाय का?
हो टाकलाय.
बरं बरं, चालतंय चालतंय, द्या टाकून, काय अडचण नाही. चालेल हो.